जाशील जेव्हा जगातून या, पुसतील रस्ते डोळ्यामधले.
क्या बात.
जाशील जेव्हा जगातून या, पुसतील रस्ते डोळ्यामधले, आटतील त्यांचे अश्रू आणि थांबतील हुंदके गळ्यामधले.
वा वा.
आटतील त्यांचे अश्रू आणि थांबतील हुंदके गळ्यामधले. होतील गोळा अवतीभोवती, चर्चा करतील मरणावरती. होतील गोळा अवतीभोवती, चर्चा करतील मरणावरती. श्रद्धांजलीचे शब्द उमटतील, तू असशील जेव्हा सरणावरती.
क्या बात है! हो हो.
श्रद्धांजलीचे शब्द उमटतील, तू असशील जेव्हा सरणावरती. तू काय कमावले आयुष्यभर, हिशेब त्यांचे तिथेच होतील.
वा वा.
तू काय कमावले आयुष्यभर, हिशेब त्यांचे तिथेच होतील. पेटवलेल्या तुझ्या देहावर माती टाकून निघून जातील.
वा वा वा.
क्या बात!
पेटवलेल्या तुझ्या देहावर माती टाकून निघूनच जातील. किती धावला जगण्यामागे, नव्हते तुला कळले काही. अरे किती धावला जगण्यामागे, नव्हते तुला कळले काही. खोटी होती माया सारी, ते कधीच तुला वळले नाही.
वा
वाह वाह!
खोटी होती माया सारी, ते कधीच तुला वळले नाही. परमार्थातील अर्थ खरा तुझ्या जगण्यामध्ये होता का रे?
क्या बात!
परमार्थातील अर्थ खरा तुझ्या जगण्यामध्ये होता का रे? परम अर्थाला विसरून गेला की अर्थासाठी जगला तू रे?
क्या बात!
वा वा.
परमार्थाला विसरून गेला की अर्थासाठी जगला तू रे? असशील केले भले कुणाचे, करतील याद ते आयुष्यभर. असशील केले भले कुणाचे, करतील त्या ते याद ते आयुष्यभर. नसलास जरी तू या जगात रे, होशील त्यांचा तू परमेश्वर.
वा.
क्या बात! क्या बात!
नसील जगात नस नसलास जरी तू जगात या रे, होशील त्यांचा तू परमेश्वर. होते सोबती जे स्वार्थाचे, पुसतील अश्रू तू गेल्यावर.
वा.
होते सोबती जे स्वार्थाचे, पुसतील अश्रू तू गेल्यावर. संपत्तीची संपत्तीची करतील वाटणी, हक्कासाठी तू मेल्यावर.
वा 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 वा!
संपत्तीची करतील वाटणी, हक्कासाठी तू मेल्यावर. अरे आला नागडा जाशील उघडा, नव्हते काही सोबत आणले. आला नागडा जाशील उघडा, नव्हते काही सोबत आणले. जे जे म्हणाला माझे माझे, ते ते सगळे इथेच राहिले.
वा.
जे जे म्हणाला माझे माझे, ते ते सगळे इथेच राहिले. ज्या जागेवर तुला जाळले, तिथेच जळले अनेक होते. ज्या जागेवर तुला जाळले, तिथेच जळले अनेक होते. जमीनदारही तिथेच जळले, असून त्यांचे काहीच नव्हते.
वा वा!
अरे जमीनदारही तिथेच जळले, असून त्यांचे काहीच नव्हते. मीपणाचे उत्तुंग इमले, तू कुणा बांधले आयुष्यभर. मीपणाचे उत्तुंग इमले, तू कुणा बांधले आयुष्यभर. लुबाडलेल्या धनात नसतो, अरे हृदयात असतो खरा तो ईश्वर. हृदयात असतो खरा तो ईश्वर.
हो हो.
Very nice.
फक्त.